नाशिक जो आतापर्यंत द्राक्षासाठी प्रसिद्ध होता तो आता कायद्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाऊ लागला आहे. कारण आहे राज्य शासनाची गुन्हेगारी विरुद्धची अभूतपूर्व मोहीम. कोणत्याही पक्षाच्या गुन्हेगाराला यापुढे गय नाही असा स्पष्ट संदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. नुकतेच शहरात गुन्हेगारीने डोके वर काढले होते. सोशल मीडियावर गुंडांचे रील्स, तलवारी मिरवणे, गोळीबार आणि खंडणीखोरांसारख्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. पण आता चित्र बदललं आहे. काय आहे संपूर्ण कारवाई आणि नाशिकच्या बदलत्या प्रतिमेचं कारण पाहूयात. महाराष्ट्र शासनाने नाशिक जिल्ह्यातील गुन्हेगारी विरुद्ध झिरो टॉलरन्सची भूमिका घेतली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट निर्देश दिले आहेत. कायद्याच्या पुढे कोणीही मोठं नाही. गुन्हेगार कोणत्याही पक्षाचा असला तरी कायदा सारखाच लागू होणार. या निर्देशानंतर नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात मोठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. गुंडांची वरात काढत त्यांच्या दहशतीचा मुखवटा फाडला जात आहे. याच मोहिमेअंतर्गत मालेगाव तालुका पोलीस हद्दीतील झोडगेगाव पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. अजय बाडू जाधव नावाच्या आरोपीकडून तब्बल तीन तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणातील गुन्हा क्रमांक सातशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम चार पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदोतीस एक तीन व उल्लंघन एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला आज मालेगाव न्यायालयात हजर करण्यात आले असून पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग सिद्धू यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मालेगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईतून पोलिसांनी एक स्पष्ट संदेश दिलाय, कायद्याशी खेळणाऱ्यांना आता गय नाही.
माझं नाव आहे अजय भाऊ जाधव. मी राहणार जोडगे जुडे नगर. माझ्यापाशी तलवारी होत्या. मित्रांनी बड्डे दिवशी तलवारी घेऊन गेले, त्यांनी रील बनवली. मित्रांनो, तुमच्यापाशी कधी अशा हातात असेल तुम्ही अशी रील बनवू नका. बस एवढी माझी नम्र विनंती. नाशिक जिल्हा कायद्यांचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्यांचा बालेकिल्ला.
नाशिकमध्ये सुरू असलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे गुन्हेगारी जगतात खळबळ उडाली आहे. द्राक्षासाठी ओळखले जाणारे नाशिक आता कायद्याचा बालेकिल्ला म्हणून उभं राहत आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला कायद्यापुढे कोणीही मोठं नाही हा संदेश पोलीस यंत्रणा काटेकोरपणे राबवत असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना वाढली असून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि त्यांच्या टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे.